लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी पंढरपूर येथे समाज बांधवांनी सुरू केलेले आमरण उपोषण आंदोलनाला विविध राजकीय पक्षांचे नेते व पदाधिकारी भेट देत आहेत. सांगोल्याचे माजी आमदार भाई गणपतराव देशमुख यांचे नातू आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी देखील आंदोलनस्थळी येऊन या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. उपोषणकर्त्या समाज बांधवांच्या प्रकृतीची विचारपूस त्यांनी केली. खरं तर धनगर समाजावर नेहमीच अन्याय होत आला आहे. सरकार या राज्याचे पालक असते, त्यामुळे धनगर समाजाच्या आरक्षण अंमलबजावणीची जबाबदारी ही सरकारचीच आहे. मागे कोणी काय केले हे पाहण्यापेक्षा वर्तमान परिस्थिती काय आहे हे पाहून निर्णय घेणे गरजेचे असते. धनगर एस टी आरक्षणबाबत अलीकडच्या काळात संशोधन झाले असून आता फक्त धनगरांच्या एस टी प्रवर्गातील आरक्षणाची अंमलबजावणी करणे बाकी आहे, असे शेतकरी कामगार पक्षाचे नेते अनिकेत देशमुख यांनी शिवशाही न्यूजला बोलताना सांगितले.
अ, गेली चार दिवस झाले आमचे समाज बांधव अ, इथे उपोषणात पंढरपूर या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. अ, जी कित्येक वर्षापासूनची अ, धनगर समाज आमची जी मागणी आहे की एस टी समाजामध्ये एस टी प्र वर्गामध्ये आम- आमचं वर्गीकरण झालं गेलं पाहिजे, ही मागणी आहे. झालं गेलं पाहिजे म्हणजे ते मूळतःच अ, त्याच्यामध्ये एस टी समाजामध्ये त्या त्याचं प्रावधान केलेलं आहे. फक्त धनगड आणि धनगर हा हा जो फरक आहे हा सर्वांना आता ज्ञात आहे आणि त्याच्यावर संशोधन झालेलं आहे, अ, त्याचा रिपोर्ट झालेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना धनगड हा आपल्या प- महाराष्ट्र या परिसरामध्येच अ, समाज सापडला नाही. त्याच्यामुळं पूर्णपणे निदर्शनास आलं की हे धनगरच धनगड आहे आणि त्यामुळं पूर्ण समाजाची वारंवार मागणी हीच आहे की आम्हाला जे काही पूर्वीपासून जे आपल्याला केलं होतं पण ते काही मिसअंडरस्टँडिंग किंवा मिसरायटिंगमुळं निर्माण झालेल्या जे अ, गोष्टी आहेत त्याला करेक्ट करून सरकारने त्याला पाठिंबा देऊन आम्हाला एस टी या अ, वर्गामध्ये समाविष्ट करून घ्यावं ही रास्त मागणी आहे. वारंवार ह्याच्यासाठी पाठपुरावा अ, केले जात आहेत. इथे अ, मागील चार दिवसापासून आमचे जे बांधव बसलेले आहेत त्याच्यामध्ये माऊली अ, मा- मा- माऊले अ, आहेत, हळणवर आहेत, अ, दीपक बोराडे आहेत जालनाचे, यशवंत गायके आहेत, विजय तमनर आहेत, गणेश केसकर आहेत, योगेश अ, धरम आहेत. जे योगेश धरमांची तर प्रकृती मागच्या चार दिवसापासून ते डायबेटिक असल्यामुळे थोडी खालावलेली आहेत आणि ब- एकंदरच चार दिवसापासून अ, थोडंसं हायपोटेन्शन आणि लो शुगर लेवल प्रत्येकाची झालेली आहे. तर सरकार म्हणून ह्याच्याकडे पाठ पाठपुरावा करणं सरकारचं गरजेचं आहे. सगळ्याला आपण पालकत्व म्हणून बघत असताना सरकारनं ह्याची जबाबदारी घेतली गेली पाहिजे आणि कुठल्याही समाजाला म्हणजे एकतर्फी झुकतं माप न देता सगळ्यांना समान न्याय दिला पाहिजे. सगळ्या समाज भावनाच्या सगळ्या समाजांना त्यांच्या त्यांच्या अडचणींना सरकारने पाठिंबा देऊन त्याच्यावर मार्ग काढला गेला पाहिजे. आबासाहेब आता आम्ही सांगोला तालुक्यामध्ये गेली पन्नास पंचावन्न वर्ष आबासाहेबांनी ज्यावेळेस राजकारण समाजकारणाची धुरा घेतली तेव्हाही आबांनी पहिल्यांदा विधानसभेमध्ये एकोणीसशे एकोणसत्तरच्या वेळेस विधानसभेमध्ये रेकॉर्ड आहे की ह्या संदर्भात आबांनीही आवाज उठवला होता की ह्या पद्धतीने आम्हाला असलं गेलं पाहिजे आणि त्याच्यावर वारंवार आम्ही म्हणून आम्ही समाजकारण करत असताना सातत्याने ह्याचा पाठपुरावा करतो. मागे मागच्या वर्षी म्हसवड या ठिकाणी पण अशा पद्धतीचा हे झालं. सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी समाज बांधव ह्या संदर्भात आवाज उठवत आहेत. जे आत्ताचं सरकार आहे त्यांनीही दो दोन हजार चौदा साली आठवत असेल तुम्हाला सर्वांना, ज्यावेळेस मोठं आंदोलन झालं होतं त्यावेळेस आपले आत्ताचे डी सी एम आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी पहिला सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर पहिला आमचा अजेंडा असेल की याला त्यांनी एक टप्प्यापर्यंत मदत केली, एक समाजाचं एक वेगळं संघटित करून संस्था स्थापन करून डेव्हलपमेंटसाठी निधी केला. पण जी मूळ मागणी आहे एस टी समाजामध्ये वर्ग करण्याची ती आतापर्यंत झालेली नाही आहे. त्याच्यावर सातत्याने टा टाटा यांनी पण संशोधन केलं, सगळ्या रिपोर्ट्स असताना सारखा विलंब का लागतोय ह्याची अंमलबजावणी लवकरात लवकर सरकारने करावी आणि आम्ही सातत्याने समाजाच्या पाठीमागं आम्ही या आंदोलनामध्ये तेवढ्याच सहकार्याने आणि भाग घेतोय. सगळ्यांनाही आवाहन करतोय की या ह्याच्यामध्ये सगळ्यांनी आपल्या समाज बांधवांनी सहभागी झालं गेलं पाहिजे, या आंदोलनाला चांगल्या पद्धतीने पाठिंबा दिला गेला पाहिजे आणि सरकारने याची काळजी घ्यावी की ही तीव्र न होता ज्या काही समाजाच्या भावना आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत आणि त्याला सहकार्य दाखवलं पाहिजे ना याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी, नाहीतर समाज ह्या टप्प्यावर तुम्ही आणू नका की रस्त्यावर उतरावं लागेल. आणि जर ह्यावेळी वेळ आली तर आम्ही ह्यांच्या बरोबरच ह्या ह्या सहा सात लोकांच्या बरोबर आम्ही दोन पावलं आंदोलनामध्ये पुढे असून आम्ही हिरिरीनं भाग घेऊन हे ह्याच्या विषय मार्गी लागू एवढं मी या माध्यमातून बोलतो.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले. या दरम्यान अनेक सरकार आले, त्यामध्ये काँग्रेसचं सरकार येऊन गेलं, इतरही सरकार, खिचडी सरकार येऊन गेली, भाजपचे सरकार दोन तीन वेळा येऊन गेले, परंतु एक स्पेलिंग मिस्टेक दुरुस्त करायला एवढा पंच्याहत्तर वर्षाचा कालावधी का लागला?
हाच अन्याय आहे, हाच नेमका हा विशेष तो आहे की सातत्याने हा चाललेला आहे तो समाजावर अन्याय होऊ नये ह्यासाठीच आंदोलन करण्याची गरज पडते. सरकारने ह्या गोष्टी मनावर घेऊन केल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर ह्याचे परिणाम प्रत्येकाला भोगावेच लागणार आहे. आणि मला ह्याचे पडसाद इलेक्शनमध्ये उमटू नये ही जर सरकारची इच्छा असेल तर निश्चितच ह्याच्यात लवकरात लवकर काम करावं आणि सगळ्या स- धनगर समाजाच्या बांधवांना, आम्हाला सर्वांना याच्यावर न्याय मिळवावा हीच आमची अ, इच्छा आहे. आम्हाला याच्यामध्ये कुणावरही तासुरी ओढायची नाही. सगळे सरकार येऊन गेले, सगळे हे गेले, पण ह्याच्यावर संशोधन आत्ताच्या नजीकच्या काळामध्ये पूर्ण झाल्यानंतर अंमलबजावणी करण्याचं काम हे आत्ताच्या असलेल्या सरकारचं असणं हे दायित्व बनतंय. मागच्या सरकारने काय केलं हे खपल्या काढण्यापेक्षा आता आपण काय करू शकतो, कारण का हे जे रिसर्च आहे, चांगली गोष्ट मी मानतो की त्यांनी रिसर्च करायचं एक पाऊल पुढे तरी टाकलं, अ, त्यांचा मी आ- आभार मानतो. पण रिसर्चमध्ये जे आलेलं आहे त्याची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने व्हावी ही अपेक्षा आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.